नमस्कार Krushimitra, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping farmers या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहे अळी नियंत्रणासाठी अशी कुठली टॉप पाच अळीनाशके आहे ज्याच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला संपूर्ण अळीचं नियंत्रण हे योग्य प्रकारे झालेलं दिसते. बरेच शेतकरी बंधू वेगवेगळी अळीनाशके वापरतात, परंतु काय होते, रिझल्ट याचे योग्य प्रकारे येत नाही, अळी आपल्या शेतामध्ये मरत नाही आणि वारंवार आपल्याला फवारण्याची आवश्यकता पडते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला अळी नियंत्रणासाठी चांगली अशी अळीनाशकाची घेणे गरजेचे आहे, जेणेकरून या अळीनाशकाचा वापर केल्यामुळे आपल्या पिकामध्ये अळीचं नियंत्रण हे लवकरात लवकर झालेलं दिसतं. टॉप पाच अशा अळीनाशकाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये सर्वप्रथम येतं सिंजेंटा कंपनीचं इव्हिसेंट. तर इव्हिसेंटचं जे प्रमाण आहे ते अगदी कमी प्रमाण आहे, चोवीस ग्रॅम प्रति एकर घेऊन याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यामुळे अळीच्या नियंत्रणासाठी इव्हिसेंट सिंजेंटा कंपनीचं अतिशय चांगलं असं अळीनाशक आहे. तुम्ही नक्कीच इव्हिसेंटचा वापर आपल्या पिकामध्ये अळी नियंत्रणासाठी करू शकता. त्यानंतर दोन नंबरचं जे आहे ते मोर्टार. मोर्टारमध्ये काय आहे तर कार्टॅप हायड्रोक्लोराईड पंच्याहत्तर टक्के हा घटक आहे आणि हा देखील अळीच्या नियंत्रणासाठी खूप चांगला असा घटक आहे. याचं जे प्रमाण आहे ते पंधरा ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचं जे आहे ते सिंजेंटा कंपनीचं इन्सीपीओ. तर इन्सीपीओ मध्ये आयसोक्लोरोसिरम हा घटक आहे आणि हा घटक अळी नियंत्रणासाठी खूप चांगलं असं कीटकनाशक आहे. इन्सीपीओचा नक्की वापर तुम्ही अळी नियंत्रणासाठी करू शकता. जास्त प्रमाणात जर तुमच्या पिकामध्ये अळी असेल तर इन्सीपीओचा नक्की वापर करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते बारा मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चार नंबरचं जे आहे ते इंडोक्झा कार्प चौदा पॉईंट पाच टक्के घटक असणारं आपल्याला अळीनाशक घ्यायचं आहे. तर ते कोणतं आहे, ते घरडा कंपनीचं किंडोक्सा नावाने येतं. हे देखील अळीनाशक खूप चांगलं आहे. याच्या वापरामुळे आपल्याला अळीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने झालेलं पाहायला मिळेल. याचं जे प्रमाण आहे ते पंचवीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पाच नंबरचे जे आहे ते म्हणजे अदामा कंपनीचं बॅराझाईट. बॅराझाईटमध्ये काय आहे तर नोवानुरान प्लस इमामेक्टिन हा घटक आहे आणि हा देखील घटक अळी नियंत्रणासाठी अतिशय चांगला घटक आहे. सोबतच हा जे कीटकनाशक आहे हे आपण फुलांच्या अवस्थेमध्ये देखील आपल्या पिकामध्ये फवारणी करू शकतो. कुठल्याच प्रकारची फुलांना त्रास होत नाही, कुठलीच प्रकारची फुलगळ आपल्याला होत नाही. त्यामुळे इमामॅक्टिन प्लस नोवानुरान घटक असणारा अदामा कंपनीचं बॅराझाईट याचा वापर आपण नक्की करू शकतो. याचं जे प्रमाण आहे ते तीस मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. तर नक्कीच या पाच ते सहा पैकी कुठल्याही अळीनाशकाचा वापर केला तर नक्कीच तुमच्या पिकामध्ये संपूर्ण सर्व प्रकारच्या अळीचं नियंत्रण झालेलं दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला पाच ते सहा पैकी कुठल्याही एखाद्या अळीनाशकाचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping farmers या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.